नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. सध्या गणेशोत्सवाचा पर्व सुरू आहे, यामुळं संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला आहे. दिग्रस शहरातील सदतीस वर्षाची परंपरा असलेल्या कलाकृती गणेशोत्सव मंडळामध्ये नुकतेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी उपस्थिती लावली आणि या प्रसंगी आरती देखील केली. यासहच उपजिल्हाधिकारी आणि स्थानीय तहसीलदार अर्जुन पावरा साहेब यासह ठाणेदार सेवानंद वानखेडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये खासदार संजय भाऊ देशमुख, यानंतर उपजिल्हाधिकारी श्री अर्जुन पवार साहेब, यानंतर ठाणेदार सेवानंद वानखेडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे आणि त्यासहच इतर मान्यवर जे प्रामुख्याने उपस्थित होते, या सर्व अतिथींचा या प्रसंगी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सध्या शहरामध्ये ठिकठिकाणच्या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सर्व अतिथींचे, मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती असते. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संपूर्ण शहर निनादू लागलेलं आहे. याच दरम्यान गौराचं देखील आगमन होते, म्हणजे महालक्ष्मीचं देखील आगमन होते. माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे यांच्या निवासस्थानी विराजित असलेल्या या त्यांच्या पारंपरिक महालक्ष्मीचं पर्व आहे. अत्यंत मनमोहक अशी सजावट आणि अत्यंत पवित्र मंगलमय वातावरणामध्ये गौरीचं आगमन झाल्यानंतर त्यांचं पारंपरिक पद्धतीने स्थापना, त्यांची साज सजावट आणि विधिवत पूजन देखील करण्यात येत आहे. यामुळं सध्या संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालेले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.